सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम आणि जय भीम. मित्रांनो, आता हा 3:30च्या सुमारास मी जो व्हिडिओ प्रकाशित करत आहे तो मुख्यतः पुण्याचे पोलीस कमिशनर नवीन आलेले अमितेश कुमार आणि सहाय्यक आयुक्त श्रीयुत अतुल झेंडे यांच्यापर्यंत तो पोहोचावा आणि आम्ही काय करतो हे जनतेलाही कळावं या दोन उद्देशाने प्रकाशित करीत आहे. आता मीच का प्रकाशित करावं, मी कोण आहे? तर मी वय वर्षे 83 चालू असलेला एक कार्यकर्ता आहे. निखिल वागळे हे धाकटे आहेत, तर त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे. मला स्वतःला पोलिसांनी 62 वेळा अटक केलेली आहे आणि 3 वेळा मिसा लागलेला आहे. लोकांना आणीबाणीच्या वेळेला लागला आणि अनेक वेळा मी तुरुंगात गेलेलो आहे. हे सांगण्याचं काय, तर याच्या मागचा एक नैतिक अधिकार. तर मला कधीही पोलिसांनी त्रास दिला नाही, वाईट वागणूक दिली नाही. पण आत्ता असं चाललेलं आहे की जे सरकार आहे तेच मुळात सरकारसारखं वागत नाही, गुंडांच्या आश्रयानं ते राजकारण करतात. त्यामुळे पोलिसांवर फार चुकीचे दबाव असतात. म्हणून सांगायचं आहे की सत्याग्रही पद्धतीची चळवळ अथवा एखाद्याचं भाषण हा आपल्या राज्यघटनेने दिलेला मूलभूत अधिकार आहे आणि सर्व सत्तांचा उगम किंवा गंगोत्री ही भारतीय संविधान आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून पोलिसांनी आमच्यावर वरून दबाव आला असं सबब देऊन काही चुका करू नयेत असं मला वाटतं. कारण पगार हा पब्लिकच्या खिशातून जमलेल्या करातून होत असतो, म्हणून पब्लिकलाच निष्ठा पाहिजे पोलीस यंत्रणेची. ती पुढाऱ्यांना असता कामा नये. पुढारी तात्पुरते असतात, आज आहेत तर उद्या नाही. बरं, पूर्वी आपण म्हणायचो की आता निवडून आले 5 वर्ष राहणार, आता 5 वर्ष राहण्याचीही कोणी गॅरंटी देत नाही. आणि अशा काळामध्ये आपलं कर्तव्य काय, तर आपलं कर्तव्य संविधान आणि जे आपले नेहमीचे नियम आहेत त्याप्रमाणे वागणे. आणि दबाव आला, कोणाचा फोन आला तर तो स्टेशन डायरीमध्ये नोंद करणे, म्हणजे त्याचा नंतर राज्य बदललं तर परत हिशोब घेता येतो. तर आता निखिल वागळे काय म्हणतायत, लोकांना निर्भय बनो, हा त्यांचा एकमेव संदेश आहे आणि त्या दृष्टीनं ते सगळे आखणी करतायत. आणि दुसरी बाजू जी म्हणते आहे, भाजपचे जे इथले अध्यक्ष आहेत पुणे शहराचे, त्यांची स्वतःची पार्श्वभूमी पण तपासायला पाहिजे. आणि ते काय म्हणतायत आम्ही यांना बोलू देणार नाही, आम्ही यांची सभा उधळून लावू. आणि असं ते दोन रट्टे मारल्यावर नाही म्हणत आहेत, ते स्वतः लेखी जबाब देत आहेत कमिशनरला. हे केवढं हास्यास्पद आणि लोकशाहीची थट्टा करणार आहे. का बरं भाजपने बोलू द्यायचं नाही? म्हणजे इथे सत्तारूढ पक्ष हा फॅसिस्ट आहे हीच कबुली आहे त्यांनी दिलेली, की आम्ही कोणाही विरोधकाला त्याचं अस्तित्व टिकवू देणार नाही, त्यांना तुरुंगात टाकू किंवा गुंडांकडनं मारहाण करू किंवा त्यांच्या सभा उधळून लावू. हा सरळ सरळ फॅसिझम आहे. आणि आपल्या एवढ्या मोठ्या देशानं लोकशाही प्रणाली स्वीकारलेली आहे. जगामध्ये म्हणतात की लोकशाही प्रणालीतला सर्वात मोठा देश आहे. तर हा फॅसिस्ट कधीपासून झाला? मोदी आलेच निवडून आणि त्यांनी फॅसिझम केला, तर त्यानंतरच्या गोष्टी वेगळ्या, पण तो फॅसिझम येण्याच्या आधीच चुणूक दाखवतोय आपली, की भाजप सांगते की आम्हाला मतं दिले तर काय होईल याची ते लोकांना नमुना म्हणून एक चुणूक दाखवत आहे. आम्ही विद्यापीठात जाऊन घुसू, आम्ही फिल्म इंडस्ट्रीमध्ये जाऊन घुसू, आम्ही गांधी भवनवर हल्ला करायचा प्रयत्न करू. म्हणजे आम्हाला जे पाहिजे तेच तुम्ही वागलं पाहिजे. आणि मग मालकांना काय हवं असतं, इतरांनी गुलाम व्हायला हवं असतं. तर सर्व जनतेला गुलाम करायला निघालेली ही पार्टी आहे. त्यांचा अधिकृत म्हणते त्याचं आणि निखिल वागळ्यांचं वैयक्तिक वैमनस्य नाही, त्यांचा कुठलाही व्यक्तिगत इश्यू नाही, पण तुला बोलू देणार नाही, जे जे आमच्या बाजूनं बोलणार नाहीत त्या सर्वांचे हे शत्रू आहेत. म्हणून हा प्रश्न साधासुद्धा नाही किंवा ज्यांना ऐकायला जायचे त्या श्रोत्यांपुरता मर्यादित नाही, तर हा सर्व जनतेचा विषय आहे. म्हणून सर्व जनतेने तिथे उपस्थित राहावं आणि प्रतिकार करावा, प्रतिकार अहिंसात्मक करावा. महात्मा गांधींचं एक प्रकरण आहे की अनैतिक सरकारच्या विरुद्ध सत्याग्रह कसा करायचा, कायद्याचा मान राखायचा आणि कायद्याचा भंग करायचा, कारण तो अमान्य आहे म्हणून, आणि त्याची सजाही शांतपणे भोगायची. तर आणि पोलिसांना मी सांगू इच्छितो की तुम्हाला ट्रेनिंग दिलेलं असतं, तुम्हाला इंडियन पिनल कोड, त्याच्यानंतर काय तुमच्या ज्या नेहमीचे आदेश असतील, प्रोसिजर असतील, आणि तुमचा उद्देश काय, तर सदरक्षणाय आणि गुंडांचा बंदोबस्त करायचा आणि सज्जनांचं रक्षण करायचं.
तर तुम्ही निखिल वागळेने कुठला गुन्हा केला आहे का आता? केल्यानंतर तुम्ही त्यांच्यावर कारवाई करू शकता, ते करायलाही तुम्ही आहात, पण कायद्याच्या चौकटीत. परंतु भाजपचे जे अध्यक्ष आहेत नीरज घाटे यांना तर ताबडतोबच अटक करायला पाहिजे, कारण नियमानुसार तुम्ही अशी धमकी देता आणि पोलिसांकडे ते देता म्हणजे तुमचा आगाऊपणा, तुमचा शिरजोरपणा, तुमची मस्ती आणि तुमची गुंडशक्ती याचा कडेलोट झालेला आहे. आणि म्हणून हा माझ्या दृष्टीनं पुण्यातला एक महत्त्वाचा पोलिसांच्या कसोटीचा भाग आहे की कोणाला आपली अभिव्यक्ती करायची आहे आणि कायद्याची यंत्रणा आहे ना, ते बोलताना काही चुकीचं बोलले तर, पण हे जाऊन गुंडगिरी करणे कसं, गुंडगिरी करणं हेच मुळात बेकायदेशीर आहे. तर याच्यामध्ये केवळ निपक्षपाती राहून चालणार नाही, तर भाजपच्या गुंडांना जरब बसली पाहिजे, नाहीतर त्यांचे प्रकार हे वाढतच जाणार आहेत. पुणे विद्यापीठ असेल, फिल्म इन्स्टिट्यूट असेल, याच्यावरनं उद्या ते लोकांच्या घरातही घुसतील आणि काही सांगतील, आम्हाला प्रभू रामचंद्राची पूजा करायची म्हणून तुम्ही करा, केलीच पाहिजे असं नाही ते म्हणू शकत. हा भक्तीचा विषय ज्याला त्याला करायचं ते करू शकतात. म्हणजे यांनी कोणालाही काही टीका करू द्यायची नाही मोदींवर किंवा भाजपवर. आणि मग काय लोकांनी फक्त जय श्रीराम म्हणून भजन करत बसायचं, ही इलेक्शन जाऊ द्यायची डोक्यावरनं आणि तुमच्यासारख्या गुंडांच्या हातामध्ये सत्ता द्यायची, असं हे तुमचं म्हणणं आहे. त्यांच्यावर तर कारवाई करता येते पोलिसांना, असं मला जे काय पोलीस खात्याचं ज्ञान आहे, मी प्रथमच सांगितलं व्हाय I am qualified, मला पोलिसांचा किती अनुभव आहे आणि याच्यात पोलिसांनी कधीही माझ्यावर एक, कारण त्यावेळेला मी त्यांना हेच सांगायचो, तुम्ही कायद्याने वागा, तो कायदा चुकीचा असेल तर आम्ही त्याचा भंग करू, पण तो शांततेनं करू, म्हणून तुमच्या कामात तो अडथळा येत नाही, तुम्हाला पाहिजे ती कारवाई तुम्ही करू शकता. ही एक भूमिका आहे. निखिल वागळे पण तेच म्हणतायत, माझ्या भाषणावर काय कारवाई करायची ती करा, पण कोण तो देवधर कुठला पुण्याला माहितीही नाही आणि वेगवेगळ्या भाषाने दिपवून टाकायचं म्हणतो आणि वागळेंच्या विरुद्ध तक्रार करतो, FIR करतो, आणि तुम्ही पोलीस FIR कसं घेता हे मला प्रश्न पडतो. तर केवळ तो सत्तारूढ पक्षाचा आहे, नाहीतर हा देवधर म्हणजे चिमाजी गोमाजी कापसे समजला असता तुम्ही, एरवी घेतली असती का दुसऱ्या कोणाची केस आणि केला असता का FIR? FIR आणि पोलिसाकडे आलेली तक्रार याच्यामध्ये फरक आहे. त्या तक्रारीत तथ्य असं वाटलं तरच तुम्ही FIR करू शकता. पोलीस यंत्रणा तसं FIR करू शकत नाही. तर तुम्हाला कसं त्यांच्या तक्रारीमध्ये तथ्य वाटलं याचंच मला आश्चर्य वाटते. म्हणून मी आवाहन करतो तुम्हाला की पुन्हा पुन्हा सांगतो की तुम्हाला पोलीस म्हणून जी नोकरीमधली शिस्त आहे त्याच्या पलीकडे तुमचा कॉन्शियस शिल्लक राहायला पाहिजे आणि त्या कॉन्शियसने तुम्ही काम केलं पाहिजे. नियमांचं उल्लंघन पोलिसांनी तर नाहीच केलं पाहिजे, नाहीतर समाजात अराजक मागेल, गुंड सुसाट सुटतील. आणि आता तुम्हीच एक चांगली कारवाई केली की गुंडांची परेड केली, याबद्दल तुमचं अभिनंदन. पण याच्याचप्रमाणे आता ह्याही गुंड जर पक्षाच्या नावाने यायला लागले तर त्यांनाही गुंड मानून त्यांची पण परेड करायला पाहिजे. तर आता हे प्रकरण तुम्ही अत्यंत सुजाणपणे हाताळावं, ज्याला ज्याचे हक्क आहेत त्याचं रक्षण करू द्यावं आणि यांना बंदोबस्त सभेला द्यावा. आणि यांना पोलिसांनी बंदोबस्त द्यायचं ठरवलं तर कुठलाही गुंड काही करू शकत नाही, कारण त्याला शासन यंत्रणा म्हणतात की जिच्याकडे घटनात्मक हिंसा करण्याची सर्व यंत्रणा असते. गुंडांची शक्ती त्यांच्यापुरती असते, पोलिसांची शक्ती कुठल्याही दुसऱ्या हिंसक शक्तीपेक्षा अधिक असते आणि ती सुनियंत्रित, सुसंघटित आणि संविधानिक असते. त्यामुळं तुम्ही किती मोठ्या याचं करू शकता. खरं तर बाबरी मस्जिद पडली तेही थांबवता आलं असतं, पण राज्यकर्त्यांना काय एखाद्याला वाटतं पाडावी मशीद, एखाद्याला वाटतं नाही, कसंही वागतात ते. आणि तुमची नोकरी परमनंट आहे आणि तुम्हाला सत्सद्विवेक बुद्धी आहे, तर त्या नियमांचं जे अपरिहार्य पालन करणं ते तुम्ही अवश्य करावं, पण त्यापेक्षा अधिक आणि राजकीय दबावाचं धुडकावूनच लावला पाहिजे. तुम्ही होय म्हणालात राजकीय दबावाला आणि प्रत्यक्षात त्यांचा दबाव मान्य नाही केला तर ते आदर्श वागणूक होईल तुमची. राजकारणापुढे, राजकीय सत्तेपुढे तुम्ही काय नतमस्तक व्हायचं अशी अपेक्षा नाही आहे, मग तुम्ही जनतेचं रक्षणच करू शकणार नाही. म्हणजे मागे एक पोलीस ऑफिसर होते मुंबईचे, ते सांगायचे पोलीसच आपले दात नखं काढून ठेवत असतील तर मग राजकीय शक्ती तुमच्या छाताडावर बसणारच. तर ही वेळ येऊ द्यायची नसेल, तुम्हाला पण अगदी लांगुल चालन आणि नियमांचं उल्लंघन करण्याची वेळ येऊ नये म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आहोत हे मुद्दाम सांगतो. आणि अनेक आंतरराष्ट्रीय कोर्टात खटले झाले आहेत. व्हिएतनाममध्ये मायलाय नावाच्या गावात लहान मुलांवर केमिकल वेपन्सनी त्या मुलांना मारलं होतं, त्याच्यावर खटला झाला. तर ते म्हणाले तसा आदेश आला होता.
तर कोर्टाने विचारलं की हा आदेश जरी आला असेल तरी तो तुमच्या नोकरीतल्या सेवा नियमांचा भाग होता का, की लहान मुलांना केमिकलने मारावे, केमिकल अस्त्राने? तर ते नाही म्हणाले. मग तुम्ही कॉन्शियस तुमचा ससदविवेक बुद्धी का वापरली नाही, असा प्रश्न कोर्टाने विचारला होता. आणि हे तर आजच्या काळात फारच खरं आहे, कारण एक 90-95 वर्षापूर्वी, फार जुनी गोष्ट नाही, पुराणातली वांगी नाही, जर्मनी नावाच्या देशामध्ये एक असा काळ आला 1936पासून 1945पर्यंत की सर्वच राष्ट्राला, आर्मीला, पोलिसांना वेड लागलं होतं. म्हणजे असं समजू नका की समाजात वेडे अल्पसंख्याक असतात, बहुसंख्याक नव्हे, कोणीच त्याला अपवाद नाही, सगळ्यांनीच आपली विवेकबुद्धी हरवली होती. तशी आपल्या देशामध्ये वेळ येऊ नये म्हणून वेळीच या ठिकाणी निखिल वागळेंना बोलण्याचं स्वातंत्र्य आहे हे मी ठासून सांगू इच्छितो आणि त्यांना संरक्षण दिलं पाहिजे. त्यांनी कायद्याच्या विरोधात काही बोललं तर तसं तुम्ही त्यांच्यावरती खटला भरू शकता, परंतु ह्या गुंडांना रोखलंच पाहिजे, कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतं. जर आज निखिल वागळे यांची सभा उधळण्यात भाजपवाले हे झाले, यशस्वी झाले, तर ते पुण्यामध्ये कोणाची सभा उधळण्याचंही फॅशनच पाडतील, सोकावतील आणि त्यांना वाटेल आपलं वर सत्ता आहे तर आपण काही करू शकतो आणि सर्व नागरिकांचंच अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे धोक्यात येईल. म्हणून पोलिसांना कळकळीचे आव्हान आहे की कायद्याला धरूनच वागा, राजकीय दबावापासून मुक्त राहा.